येन तारुण्यात आत्महत्या करणाऱ्या युवकांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढतच चाललंय. म्हणजे आत्महत्येची बातमी कुठून ना कुठून तरी रोज आपल्या कानावर येत असते. लिव्ह इन रिलेशनशिप मधले वाद, किरकोळ भांडणं, डिप्रेशन अशा अनेक कारणानं आजची तरुण पिढी आपलं आयुष्य संपवून घेतीये. पण दुर्दैवी असलं तरीही आत्महत्या करण्याच्या वेगवेगळ्या आयडिया या तरुणांच्या डोक्यात येतात तरी कशा, हा मोठा प्रश्नच आहे. कारण अशीच एक दुर्दैवी आणि तितकीच विचित्र घटना समोर आली आहे. वसईच्या कामन येथील स्पॅनिश विला परिसरातील क्लस्टर 09 या एका बंगल्यात भाड्यानं राहणाऱ्या एका तरुणानं सिलेंडर मधल्या कार्बन मोनॉक्साईड वायू हेल्मेट घालून नेब्युलायझरच्या साहाय्यानं हुंगून आत्महत्या केली असल्याची माहिती पुढे आली आहे. सोबतच गॅस हुंगण्यासाठी त्याने एक विशिष्ट प्रकारची तयारी केली होती आणि त्या सगळ्याचा परिणाम होऊन परिसरात काही दुर्दैवी घडू नाही यासाठी काळजी या तरुणानं घेतली असल्याचं बोलल्या जात आहे. सोबतच त्याचा मृतदेह सिलेंडर सोबत बांधलेला आढळलाय. हे सगळं ऐकायला विचित्र वाटेल, पण हे सगळं प्रकरणच विचित्र आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हाचा सगळा थरार तर अंगावर शहारा आणणार आहे. नेमकं काय घडलं होतं, एकूण प्रकरण काय आहे, या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. ज्यानं आत्महत्या केली त्याचं नाव Shreyas Agarwal असून तो 27 वर्षाचा होता. आता एकूण प्रकरण असं आहे की श्रेयसचा गेल्या 2 दिवसापासून काहीच थांग पत्ता नव्हता. अर्थात त्याच्यासोबत कोणता संपर्क होत नसल्यानं त्याचं कुटुंब चिंतेत होतं. अखेर काळजीपोटी त्याच्या बहिणीनं मुंबई पोलीस आयुक्तांच्या ईमेल आयडीवर एक मेल पाठवला आणि तिचा भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर मुंबईच्या गुन्हे शाखेनं श्रेयसचा सगळीकडे तपास सुरू केला. तपास करत असतानाच त्याच्या मोबाईलचं लोकेशन पोलिसांना सापडलं. त्यानंतर गुन्हे शाखेनं या संदर्भातली सगळी माहिती नायगाव पोलिसांना दिली. गुन्हे शाखेनं दिलेल्या माहितीच्या आधारे नायगाव पोलिसांनी आपल्या तपासाची चक्र फिरवल्यानंतर श्रेयस हा एका बंगल्यात जवळपास गेल्या वर्षभरापासून भाड्यानं राहत होता अशी माहिती मिळाली. त्यानंतर लगेच नायगाव पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, पण तो बंगला पूर्णपणे बंद करण्यात आला असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि विशेष म्हणजे आतून वेगळाच वास येत असल्यानं काहीतरी विचित्र घडलं असावं असा संशय पोलिसांना आला. त्यातल्या त्यात पोलिसांना त्या बंगल्याच्या दरवाजावर एक सावधगिरीची सूचना देणारी आणि इंग्रजीत लिहिलेली चिठ्ठी चिटकवलेली दिसली. त्यावर लिहिलेला मजकूर वाचून तर पोलीस थक्कच झाले, कारण त्यावर लिहिलं होतं की या बंगल्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड वायू पसरला असून दिवे लावू नका, अन्यथा स्फोट होईल. अर्थात प्रकरण काहीतरी गंभीर असल्याचं त्या सगळ्या टीमच्या लक्षात आलं. म्हणून एकूण परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तिथे पोहोचलेल्या पोलिसांच्या पथकानं लगेच अग्निशमन दलाला त्या ठिकाणी बोलावून घेतलं. आता त्या चिठ्ठीवर असल्याप्रमाणे आत कार्बन मोनॉक्साईड वायू होता. अर्थात हा वायू प्राणघातक असल्यानं अपेक्षित असलेली सगळी खबरदारी घेणं गरजेचं होतं.
त्यानुसार अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी PPE kit घालून श्वास घेण्यासाठी लागणारा BA set अर्थातच ब्रिथिंग ॲपरेटसचा वापर करायचं ठरवलं. त्यानंतर हायड्रोलिक स्प्रेडर कटरच्या साहाय्यानं बेडरूमचा दरवाजा तोडून त्यांनी आत प्रवेश केला. आत गेल्यावर त्या टीमला वेगळंच चित्र दिसलं, कारण आत गेल्यावर त्यांनी पाहिलं की श्रेयसनं कार्बन मोनॉक्साईड सिलेंडरची पद्धतशीरपणे मांडणी केली होती आणि नेब्युलायझरचा वापर करून तो वायू तोंडाद्वारे शरीरात ओढून घेतला होता. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी ही सगळी परिस्थिती अत्यंत हुशारीनं आणि सावधानपूर्वक हाताळली. म्हणजे त्यांनी श्रेयसच्या तोंडातली ती नळी चाकून कापली आणि त्या सिलेंडरच्या जोडणीपासून त्याला वेगळं करून त्याचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर त्याची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आली. या घटनेत ही जी माहिती पुढे आली आहे ती ऐकून कोणाच्याही मनाचा ठोका चुकेल, कारण आतापर्यंत कधीच कोणीही अशा प्रकारे स्वतःला संपवलं नसेल. मुळात आत्महत्या हा कोणत्या समस्येचा पर्याय असूच शकत नाही, कारण अशा प्रकारे काही करणं तर त्यापेक्षाही दुर्दैवी. आता या दुर्दैवी आणि विचित्र घटनेकडे तुम्ही कसं पाहता त्याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.